अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
शिक्षण क्षेत्रामध्ये सात शाळांमध्ये कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याचं सांगण्यात येत आहे. तशा पद्धतीचे आरोप आणि ज्यांच्यावर अन्याय झाला ते लोक समोर आलेले. पत्रकार परिषदेत त्यांनी म्हटलेलं आहे, शरद शिंदे नामक व्यक्तीने हे सगळं केल्याचं सांगितलं होतं.
हे आरोप करणे आणि आरोप सिद्ध होणे याच्यामध्ये फरक आहे, पण तरीसुद्धा कोणी तक्रार केली असेल तर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून त्याची चौकशी करण्यात येईल आणि जिल्हाधिका जिल्हाधिकाऱ्यांना त्याचप्रमाणे जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश देण्यात येतील आणि जर त्या ठिकाणी कोणी दोषी असेल आणि शिक्षण संस्थेमध्ये अशा पद्धतीचे गैरव्यवहार करत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटलेले की बुवा चारशे पाच नारा दिला गेला बा राज्यामध्ये, त्याच्यामुळे आमचे कार्यकर्त्यांनी मतदार रिलॅक्स राहिले आणि याच्या आम्हाला निवडणूक.
मला त्याच्यातलं काही माहीत नाही, मी काय ऐकलं नाही.
तो दुसरं रक्षा खडसे यांचं एक वक्तव्य की आता जळगाव जिल्ह्यात तीन मंत्री आहे, आता सगळे जर एकत्र आले तर एकनाथ खडसे एकत्र आले तर जिल्ह्याचा विकास चांगला होऊ शकतो. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंसाठी सुद्धा त्या तडजोडीसाठी प्रयत्न करणार आहे.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी प्रयत्न करावे आणि दोघांना एकत्र करावं. आमची ही सदिच्छा आहे की जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या प्रतिनिधींनी, ते कोणत्याही पक्षाचे असले तर ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा इतर जिल्ह्यांमध्ये एकीकरण दिसते तसे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्या पक्षांच्या माध्यमातून एक राहावं अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे, जनतेचीही अपेक्षा आहे.
पाचोऱ्यामध्ये पाचोऱ्यामध्ये चित्र मात्र थोडंसं एक वेगळं बघायला मिळते. महायुतीतले दोन घटक आहेत, आमदार किशोर आप्पा पाटील आहेत, दुसरीकडे अमोल शिंदे आहेत. यांच्यामध्ये मात्र एक रस्सीखेच आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतो. दोघे म्हणतात मीच उमेदवार.
ही बाब चुकीची, अजून खासदारांनी आपली शपथविधी घेतली नाही त्याच्या पहिले असे वाद करणे मला वाटतं उचित नाही. त्यामुळे भाजपच्या वरिष्ठ लोक लोकांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालून समंजसाने हे विषय सोडवावे अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
हो, कोकणमध्ये पण तशाच पद्धतीचा वाद सुरू आहे. नारायण
कोकणाचं मला माहीत नाही, जळगावचं जे माहीत आहे ते बोललो.
जळगाव जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर काही शेतीमध्ये तारा लोंबकलेल्या आहेत. शेती करत असताना शेतकऱ्यांना खूप संकटांना सामोरं जावं लागतं.
हे पाच सात दिवसामध्ये वादळामुळे काही ठिकाणी तो पोल वाकल्यामुळे तारा वाकल्या या ठिकाणी वा खाली आल्याचं बऱ्याच ठिकाणी तक्रारी आलेल्या आहे. पण एम एस सी बीमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांची या ठिकाणी मागच्या काळामध्ये नेमणूक झाल्यामुळे काल परवाकडे आपण एस सींना आदेश दिलेले आहे, पण तरीसुद्धा स्टॉप अपूर्ण पडतो आहे, कारण की प्रत्येक तालुक्यामध्ये ह्या तक्रारी आहे. जिथं वादळ आलं आहे तिथे ही तक्रार आहे, पण तरीसुद्धा जिथे जिथे लवकर करता येईल तिथे तिथे करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय.
हो, अधिवेशनापूर्वी मंत्र्यांचा फेर मंत्री फेरमंडळ होते, मंत्र्यांना प्रमोशन मिळणार आहे, काही मंत्र्यांचं खाते वाटपात फेरबदल केलं जाणार आहे, त्याच्यामध्ये मराठा फॅक्टर वापरला जाणार अशी चर्चा.
मला काहीच माहीत नाही बाबा त्याच्यामध्ये, मी पण पेपरात वाचलंय. बघू जे फॅक्टर वाचा आहे का बदल होतो आहे हे मला काही माहीत नाही. जे वरतून निर्णय होईल ते मान्य करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
खूप शिंदे गटाचे तुमच्या नेत्यांनी दोन दिवसापूर्वी म्हटलं होतं की महायुतीमध्ये शिंदे गट हा मोठा भाऊ आहे. आता प्रफुल्ल पटेलांनी म्हटलं की आम्ही पण ऐंशी ऐंशी नव्वद.
सगळेच मोठे भाऊ आहे. चला चला हो दादा.